मला वाटतं आपण इग्नोर करणं टाळणं हा आमचा पिंड नाही आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना पूर्ण त्याची पूर्ण पडताळणी करून त्यांना मदत दिली जाईल आणि म्हणून मी एवढंच सांगतो जेव्हा आम्ही आपण मैदाना म्हणजे आपण शेतीवर जातो बांधावर जातो तेव्हा हे शेतकरी सांगतात आमचे तेव्हाचे पैसे बाकी आहेत या दुसऱ्या कर्जमाफीचे पैसे बाकी आहेत ते आम्ही चुकवतो बिलकुल चुकवतो आणि म्हणूनच आपल्याला सांगतो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता बरोबर पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती ती तरतूद आम्ही जी आर काढून या ठिकाणी दादा ऐका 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 रिप्लाय होऊ दे रिप्लाय होऊ दे रिप्लाय होऊ दे, हो दे। ने, आएका, आएका। आ, मला त्यांचं ऐका सगळं आए, स्पष्टीकरण मिळणार अजित अजित विजयराव दादा तेव्हा काय राज्याचे प्रमुख नव्हते तरी सुद्धा त्यांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता पन्नास हजार रुपये देण्याचा परंतु तो मुख्यमंत्र्यांनी तो थांबून टाकला आणि पन्नास हजार रुपये पन्नास हजार असा बसा असं नाही असं नाही बसा बसा, बसा रिप्लाय नाही रिप्लाय होऊ दे अध्यक्ष महोदय अन्याय आणि म्हणून दादा कधी अन्याय सहज करत नाही ते आपण सगळ्यांनी बघितलं आता चला पुढे अरे बाबा शेत ओ जयंतराव जयंतराव दादांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता परंतु शेवटी कोणाच्या हातात असत त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचा अन्याय सहन नाही झाला म्हणून तिकडे आले आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय ही आम्ही दोन हजार सतरा ते राहिलेले हो देखील हे देतोय आणि पन्नास हजार जे आहेत जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय तेही वाटतोय म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो म्हणजे आश्वासन देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची त्याला झुलवत ठेवायचं बोलाचीच कडी बोलाचाच भात हे आम्ही कधी केलं नाही करणार नाही दिले ना ताई दिले ना पन्नास हजार रुपये आणि त्याला ऐका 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 नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली ऐका ना ऐकता ऐकलं तर बोल ऐकलं तर बोल ना आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केले आणि उरले ते पण देणार देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका